CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
घरफोडी करणाऱ्या एकास केले जेरबंद, चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. फिर्यादी नामे प्रवीण पोपट वाडोले, वय चाळीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार टेकवाडे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांनी फिर्याद दिली होती की सहा अकरा दोन हजार चोवीस परिवारासह पोपलो, तालुका जिल्हा नंदुरबार येथे गेले असता त्याचे बंद घराचे कडी कोयंडाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील कपाटात ठेवलेले छत्तीस हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व पस्तीस हजार रुपये चोरट्याने चोरून नेले. दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी माननीय पोलीस निरीक्षक श्री किशोरकुमार परदेशी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की टेकवाडे गावचा एक इसम चोरी केलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांची मोड करण्यासाठी शिरपूर येथे येत असल्याची माहिती मिळाल्याने त्यांनी शिरपूर जिल्हा धुळे शहरातील सराफ बाजारात सापळा लावून कारवाई करण्याबाबत गुन्हे शोध पथकास आदेशित केले. त्याचप्रमाणे एक इसम शिरपूर जिल्हा धुळे शहरातील पाच कंदील येथे संशयितरित्या पायी फिरताना दिसला. त्यास थांबवण्याचा प्रयत्न केला असता तो पोलीस असल्याचे पाहून तेथून पळून जात असताना त्याचा पाठलाग करून त्यास शिताफीने पकडले. त्यास त्याचे नावगाव विचारता नाव दीपक रमेश कोळी, वय छत्तीस वर्ष, राहणार टेकवाडे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असल्याचे सांगितले. सविस्तर विचारपूस करता सुमारे सात आठ महिन्यांपूर्वी त्याच्या गावातील प्रवीण पोपट वडील वाडिले यांच्या घरात चोरी केलेली असून त्यातीलच हे असल्याचे लक्षात येताच पोलीस हेड कॉन्स्टेबल पंधरा बावन्न मनोज पाटील यांनी लागलीच दोन्ही इसमांना पंचासमक्ष सादर करून गुन्ह्याच्या तपासाकामी जप्त केलं. त्यानंतर वरील नमूद इसमास सदर गुन्ह्यात अटक करून त्यास माननीय न्यायालयाने आठ सात दोन हजार पंचवीस रोजी पावतो पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असताना वर नमूद आरोपितास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता रोख रुपयांपैकी दहा हजार रुपये त्याचे राहत्या घरी टेकवाडे शिरपूर येथे लपवून ठेवल्याचे सांगितल्याने पंचनामा करून त्याच्या राहत्या घरातून गुन्ह्यातील दहा हजार रुपये हस्तगत करण्यात आले. सदर गुन्ह्यात आरोपिताकडून चांदीचे दागिने व रोख रुपये हस्तगत केले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास उघडकीस police head constable Manoj Patil हे पुढील तपास करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री किशोरकुमार परदेशी, डीबी पथकाचे police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, Pawan Ishi, Manoj Patil, पोरको योगेश दाभाडे, विनोद आखडमल, योगेश दाभाडे, गोविंद कोळी, भटू सोळंग सोळुं साळुंके, प्रशांत पवार, मनोज महाजन, मनोज दाभाडे, सचिन वाघ, आरिफ तडवी, सोमा ठाकरे अशांनी मिळून केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी उपसंपादक मयूर वैद्य, धुळे.